बोर्ड परीक्षेत गणित विषयाकरिता टाईम मॅनेजमेंट कसे करावे? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण दहाव्या वर्गात असाल आणि येत्या मार्च महिन्यात बोर्डची परीक्षा देणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मी Swapnil Chintamani, director, Chintamani Institute of Science, Pusad, जिल्हा यवतमाळ. गेल्या वीस वर्षापासून मी वर्ग दहावीला गणित हा विषय पुसद येथे शिकवत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते की गणित या विषयात शंभरपैकी शंभर मार्क कसे मिळू शकतात आणि आज आपण बघत आहोत की गणित या विषयात वेळेचे योग्य नियोजन कसे करावे. गणित मग तो अल्जेब्रा असो की जॉमेट्री असो, दोन्ही विषयाचे बोर्डचे पेपर हे चाळीस मार्कचे असतात. चाळीस गुणांचा पेपर सोडवण्यासाठी आपणास दोन तास दिले जातात. दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिट. जर आपण मार्क आणि वेळ याचा जर प्रॉपर रेशो बघितला तर एक मार्कांचा पेपर सोडवण्यासाठी आपल्याला तीन मिनिटे वेळ मिळणार आहे. परंतु प्रत्येकच प्रश्नात हा नियम लागत नाही, कारण जे एम सी क्यू किंवा एक दोन शब्दात उत्तरे लिहिण्याचे प्रश्न आहेत तिथे तीन मिनिटे आपल्याला एका मार्कासाठी लागत नाहीत. मग एकशे वीस मिनिटे जरी आपण असले तरी शंभर मिनिटात तो पेपर कसा पूर्ण करायचा आणि मग शेवटी वीस मिनिटात संपूर्ण पेपर चेक करणे व काही जादा प्रश्न सोडवणे कसे शक्य आहे, ही आयडिया आज तुम्हाला मी सांगणार आहे. वेळेचे नियोजन शिकण्यापूर्वी आपणास प्रश्नपत्रिकेचे स्वरूप नीट माहीत असावे. प्रश्न पहिला ए हा चार मार्कांचा प्रश्न आहे, ज्यामध्ये एक मार्कांचे चार अत्यंत बेसिक प्रश्न एम सी क्यू स्वरूपाचे विचारले जातात. प्रश्न क्रमांक वन बी हा सुद्धा चार मार्कांचा आहे, ज्याच्यात एक मार्काचे चार स्मॉल आन्सर टाईप प्रश्न असतात. हा आठ गुणांचा प्रश्न आपला दहा ते बारा मिनिटात पूर्ण व्हायला पाहिजे. मग प्रश्न क्रमांक दोन ए हा दोन मार्कांच्या दोन ॲक्टिव्हिटी सोडवा, रिकाम्या जागा भरा व प्रश्न क्रमांक दोन बी हा चार मार्कांचे चार प्रश्न दोन मार्कांचे सोडवा असा असतो. तर हा सुद्धा बारा मार्काचा प्रश्न जवळपास चोवीस मिनिटात आपला पूर्ण होऊ शकतो. प्रश्न क्रमांक तीन अ मध्ये तीन मार्काची एक ॲक्टिव्हिटी रिकाम्या जागाची व तीन बी मध्ये तीन मार्काचे दोन प्रश्न सोडवा असा नऊ मार्कांचा तो प्रश्न असतो. हा सुद्धा आपला वीस ते पंचवीस मिनिटात पूर्ण होतो. म्हणजे प्रश्न तीन पर्यंतचे प्रश्न बहुतेक एक्झरसाइजमधलेच तेच तेच असतात, त्यामुळे जवळपास एक तासात हे तीन प्रश्न सोडवणे सहज शक्य आहे. पण प्रश्न चारमध्ये पूर्णपणे बाहेरचे, ज्याला आपण हॉट्स म्हणतो, ते प्रश्न असतात. यात चार गुणांचे दोन प्रश्न सोडवा हा आठ मार्काचा प्रश्न असतो. सुरुवातीला विचार करणे, प्रश्न समजून घेणे, त्यानंतर सोडवणे, या प्रकारे जवळपास पंधरा मिनिटात एक असे तीस मिनिटात दोन प्रश्न होतात. शेवटचा प्रश्न हा पाच मार्कांचा, पाचवा तीन गुणांचा असतो, त्याला सोडवण्यासाठी दहा ते बारा मिनटं हे पुरेसे होतात. म्हणजे आपण जर टोटल बघितलं तर शंभर ते एकशे पाच मिनटात पूर्ण पेपर होऊन तुम्हाला शेवटी पंधरा ते वीस मिनटं मिळतात, ज्यामध्ये काही स्टेप चेक करणे, चुकीचे प्रश्न परत एकदा सोडवणे किंवा वेळ असेल तर काही जादा प्रश्न सोडवणे असे आपण नक्कीच करू शकतो. पेपरच्या वेळी घड्याळ सोबत ठेवा, पहिल्या मिनटापासून नीट नियोजन करा, मग बघा वेळ कसा पुरून उरतो. मित्रांनो, तर मग लागा तयारीला. आता खूप कमी दिवस तुमच्याकडे आहेत. या सर्व टेक्निकचा वापर करून आपण नक्की वेळेचं प्रॉपर नियोजन करू शकाल अशी मला खात्री आहे. सुंदर पेपर कसा लिहाल याकरिता आमचा पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व यासारखेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.